नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदानी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 3 ऑगस्ट वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 159, किमान दर 200, कमाल दर 640, सर्वसाधारण दर 420 रुपये कॅरेट. राहता आवक 65, किमान दर 200, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 460 रुपये कॅरेट. पुणे आवक 2907, किमान दर 200, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 465, किमान दर 400, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 600 रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक 41, किमान दर 100, कमाल दर 680, सर्वसाधारण दर 600 रुपये कॅरेट. पनवेल आवक 579, किमान दर 800, कमाल दर 900, सर्वसाधारण दर 850 रुपये कॅरेट. धन्यवाद.